रड नको, रड नको. चल दवाखान्यात उठ, चल उठ. अरे कोमल पडली. कुठं लागलं बाई? होय अगं सांग तर सही, कुठं पडली तू? चाललंय कोमल मॅडम. काय बाबा तुमचे व्हिडिओज वगैरे येत नाही टायमावर, आज थोडीच असतंय. सगळे लोक किती कंप्लेंट करताय तुमची. हां, याला काय अर्थ आहे का? कवा टाकतो दररोज? आहे का तुमच्या ध्यानावर? आहे का तुम्ही तुमच्या नवरा टाकतो का ध्यानावर? तर काय काय करताय तुम्ही आज? हा वाव, आज रस केलाय का? पण काही लोक जे आहे आखाजीच्या आधी रस खात नसतं असं मला वाटतंय. हो काय? बरे, आवरले तुमचे कामं? आवरलेत का?
नाही, कपडे वाळायचे ना.
कपडे वाळू घालायचे राहिले.
वॉशिंग मशीन.
वा, वॉशिंग मशीन आल्यापासून यांना तर कपडे धुवायचं ताणच नाही आहे.
पांढरे कपडे हाताने धुवावं लागतात.
बरं आहे बाबा. काय केलं आज? व्हिडिओज बनवले आहे बघा, गोड आंबा
आणि
आणि ही हरभऱ्याची भाजी बनवली. 2 व्हिडिओ झालेत आज. आणि मला जायचं आहे दुकानामध्ये, पण म्हटलं थोडं आता व्हिडिओ घेऊन मग जावं दुकानात. हे असं काही चालू आहे यांचं. इकडं आई बघा, तुम्हाला मी आत्ताच म्हटलं की आता कपडे धुवायची गरज नाही आहे, पण आई कपडे का बरं धुते आई तू?
पांढरे कपडे निघत नाही ना बाळा मशीनमध्ये.
व्हाईट कलरचे कपडे निघत नाही मशीनमध्ये, असं आईचं नेहमीची तक्रार आहे, म्हणून हा सगळा प्रॉब्लेम चालू आहे. तर चला आता मी थोडं जेवण करून घेतो आणि मग मी दुकानात जातो. तोपर्यंत कोमल आता जरा कपडे बिपडे वाळू घालते आणि स्वयंपाक झालेला मला वाटतं आहे ना. सगळे काम आवरले? परी जेवली?
जेवू घालू राहिले ना आजी बाहेर.
बाहेर जेवू घालायला का? ओके, बाहेर जेवण चालू आहे परीचं. तुम्हाला एक मिनटं परी दाखवतो मी, थांबा. काय चाललंय परी?
जेवण.
जेवण चाललंय का? आवडते तुला भाजी? अय 12 वाजले, केव्हा आंघोळ करते तू?
करते म्हणा.
इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. नाही पाहणार ती. इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, किती आगाव झाली बा. पप्पा काय खायचं? पावभाजी. इकडे पाय, ए पावभाजी. हा इकडे बघ, चल हाय कर एकदा. हां तुला चॉकी आणायची ना? हां चल हाय कर. पप्पी कोण देईन एक?
मी.
इकडे बाय. जाऊ दे, तुला चॉकलेटच नाही आणणार मी, जाऊ दे.
पप्पी दिली.
हा गाव कार्टी. चल जेवण कर लवकर पहिले. चल त्या आजी जेवण करून घालेल तिला.
मग काय आम्ही जेवतो.
हां हां चाबी. हां इकडे चिके आहे बसलेला. चिकू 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 चिकू. नुसतं म्हणतो मला उभा राहू द्या. हा वेडा बा. चला आता मी जेवण करतो.
आणि मग तुम्हाला भेटतो. काय चला, रड नको रड नको, चल दवाखान्यात जा, उठ, चल उठ उठ उठ. कुठं दुखायलं? हां कुठं दुखतंय? होय कोमल, ये आई ये, वरती ये. अरे कोमल पडली. कुठं लागलं बाई? होय अगं सांग तर सही, कुठं पडली तू? हे कोमल कुठं दुखतंय? चल उठ दवाखान्यात जाऊ, चल चल उठ. कोणत्याच कामामध्ये सुसूत्रता नाही किंवा काही लक्ष नाही, हे असंच नेहमी काम आहे. तुम्हाला मी नेमके सांगितलं होतं की म्हटलं चला आता मला जेवण करायचं आहे, आणि ती आत्ता कपडे काढून ती वाळू घालायला गेली तिथे आणि ती बाथरूमच्या ठिकाणी पडली. गनिमत तिच्या पोटाला लागलं नाही. आत्ता दवाखान्यात आले, पाय मुचकलाय जरा, आता वरती जाऊन झोपून राहिली आणि आई वरती ती जवळ बसलेली जरा, आणि परी आता तिकडे बाहेर खेळायला गेली. कोणतंच असं रिकामी काम सगळे, एक काम झालं नाही ते एक काम. आता म्हटलं चला आवरले बाबा, आता आपल्याला दुकानात जायचं आहे, पण यांच्याकडेच लक्ष देत बसावं का? काय करा, काहीच सुचत नाही मित्रांनो. हे असं जर काही असेल ना घरामध्ये, बिलकुल असं सुचत नाही. मी जातोय दुकानामध्ये आता, ते माझे काहीतरी पार्सल वगैरे आलेले आहेत, तिकडे दुकानात जातो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. चला तर नमस्कार सगळ्यांना. तुम्ही विचारत असाल की आज अचानक व्हिडिओ का बरं घेतोय, म्हणजे डायरेक्टली दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येत असेल तर काल तुम्हाला सांगितलं त्याच कारणामुळे व्हिडिओ नाही घेतला आहे, because कोमलची तब्येत जरा खराबच आहे आणि ती आता झोपलेली आहे. आता वाजता आहे 9:30, मला जायचं आहे दुकानामध्ये, पण ती आता जरा आरामच करते कालपासून. आणि घरातले कामं जे आहे ते आई करते. ते बघा इकडं परीला खेळवत आहे सध्या. हां, परीची आंघोळ पण राहिली आज. आणि ठीक आहे बाबा, जास्त काही झालेलं नाही आहे. तर आई काय गेली नाही पाहिलं वरती?
कालपासून झोपलेलीच आहे बाया, आता थोडी बरी आहे. गेली होती पाहायला, सगळं काम मलाच करावं लागायला.
आणि औषधं?
औषध दिलं आणि दवाखान्यातून आणलं.
बरं, असं काही आहे. आजीबाई आहे बाहेर बसलेली. मम्मी का? बरं आहे बेटा मम्मीला आता? मम्मीला बरं आहे?
झोपली.
हां, वर गेली का? वर झोपली का? ती पण म्हणते वर झोपलेली मम्मी तिची.
मी आंघोळ घालते ना बा तुला.
थांबा. तर परी आहे इकडे, तिची अजून आंघोळ वगैरे राहिलेली आहे. एक सेकंड. हां बाळा, ए बाळा, बाळा, तुला भुक्की भुक्की लागली का?
दाखव ना, दाखव ना.
इकडे पाय. ए बाळा,
काजू देऊ का?
काजू मागायली ती, तिला भूक लागलेली बाबा थोडी. आता तिला थोडं खायला द्यावं लागतं राहून राहून. तर ती भूक वाढत चाललेली आहे, जसं की तुम्हाला माहिती असेल. आणि कोमलचं वेट पण जरा कमी झालेलं आहे, आता जरासं लक्ष द्यायची गरज आहे, कारण की आता या दिवसामध्ये थोडं वेट वाढलं पाहिजे. आमचं आयुष्य तर असंच चाललं आहे बाबा, तुम्हाला काय सांगू मी. पहिले वेट कमी केलं आहे, आता वेट वाढवायचा प्रश्न येतो आहे. बाळा इकडे एक मिनटं, इकडे ये ना एक मिनटं. पप्पासाठी येत नाही का तू? पप्पासाठी येत नाही का?
तोंडात नको, पप्पा तोंडात घाल घाल.
बेटा, ए बेटा, तू शाळेत जाणार आहेस का? प्ले ग्रुपमध्ये जाते तू? मम्मी कुठे तुझी मम्मी? हां इकडे एक मिनटं, इकडे.
जाती शाळेत.
शाळेत जाते का तू?
हो म्हण ना.
तुला बॅग आहे का तुला?
हो.
बस देऊन तिला. लाईट पण गेली बाबा. सांगा तुम्हाला, हे असं सगळा प्रॉब्लेम चालू आहे. तर आजचाही डब्याचं काय मिळेल? डब्बा पाठवणार आहेस का नाही?
पाठवलं ना.
की जेवण करू मी बाहेरच आता?
बाहेर किती दिवस खाणार भैया? काल बाहेर, आज बाहेर.
अवघड काम चालू आहे आमचं सध्या.
पाठवते ना.
तर आजीबाई,
आजीबाई आंघोळीला गेल्या.
हो का? आणि ते लग्नाचं पण आता जवळजवळ येत आहे, तर जरा सगळं काही मॅनेजमेंट करावं लागतं आहे. त्यात हे असे प्रॉब्लेम चालूच असतात. तर काय माहिती कधी येते.
दीदी कधी येणार?
जाऊ दे, आज सध्या काही बोलू नको तिला, नाही का मित्रांनो? राहून राहून बोलवणं पण चांगलं नसतं, यांना समजत नाही या गोष्टी. हे चार वेळेस तिलाच बोलवता घरी.
मग एकटी किती काम करू बाळा?
ती काय नेहमीसाठी थोडी झोपून राहिली, तर दोन एक दिवसात नीट होईन ती, नाही का? दोन एक दिवसात प्रश्न. आजी आहेच थोडंफार करायला.
जास्त काम परी कर.
हां, परीला सांभाळणं थोडं अवघड आहे. परी पिल्लू, ए परी बाळा, इकडे ये ना, इकडे ये ना. नाही म्हणते ती.
मग पप्पा सांग ना आंघोळ आणा.
काय पाहिजे?
इकडं पाय.
काय?
नाही संपले, संपून गेले रात्री. पप्पान खाल्ले, पप्पान खाल्ले.
अंगूर मागायली ती. काय खाती?
इथं ठेव.
तर असं काही आहे सध्या. बाकी कोमल जरा रिकवर झाली की मी नक्कीच तिला व्हिडिओमध्ये घेईल आणि व्हिडिओ बनवेल. सध्या ती झोपलेली आराम करते म्हणून मी काही व्हिडिओ शूट केले आणि मला दुकानात जायचं म्हणून आता या टायमाला करतो, नाही तर मी दुपारी केला असता व्हिडिओ, पण दुकान पण उघडणं गरजेचं आहे ना. तर मला जायचं आहे दुकानात, त्यामुळे मी चाललो आहे आता. बाकी तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय आणि हो तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते मला कमेंट्समध्ये सांगा because मला माहिती करून घ्यायचं आहे किती दूर दूरपर्यंत व्हिडिओ जातो आमचा. तर प्लीज सगळ्यांना कमेंट्स करा आणि मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना आणि कोमलसाठी प्रे करा. त्यासाठी सगळ्यांना बाय बाय.